त्यांच्याच कृपेतून महान संत निर्माण झाले. त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आदी करून सकळ संत जन आणि माऊलीचीच कृपा घेऊन जे महाराष्ट्र प्रांतामध्ये जे महान संत ठरले, ज्यांनी कीर्तन परंपरा परंपरा सुरू केली, पूर्वी नव्हती असं नव्हे, पण जोग महाराजापासून ही परंपरा चांगल्या प्रकारे सुरुवात झाली. आणि अशा प्रकारे जोग महाराजाच्या कृपेला पात्र व्यंकटस्वामी महाराज, लक्ष्मण महाराज इगतपुरीकर, मारुती महाराज गुरव आणि दांडेकर मामा असे चार खांब आणि यांच्याच कृपे कृपेला पात्र असणारे या दोन संत मूर्ती आहेत. मोठे बाबा नथुसिंग बाबा, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आणि या दोन्ही संतांची आशीर्वाद मूर्ती म्हणजे आपले महेंद्र महाराज आहे. मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी आहे. आणखी बरंच तुम्हाला दिसणार आहे, आता फक्त सुरुवात आहे. विठ्ठल विठ्ठल असं वेळ फार कमी आहे, कमी वेळामध्ये आपल्याला कीर्तन करायचे आहे. सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग सर्वांच्या परिचित आहे. अति चरणाचा नसून अगदी कमी चरणाचा, तीन चरणाचा. ते जसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखीत आहे. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे दे प्रेम काही कळा. भगवंताचं वर्णन अनेक संत साधू संतांनी केलेलं आहे. त्यातली त्यात एकनाथ महाराज बोलतात, देवाचे बरेच अवतार झाले पण भगवान कृष्णासारखा नाही. देवाने इतर अवतारामध्ये केलं असेल चरित्र, पण भगवान कृष्णासारखा नाही. माग अनेक अवतार झाले, पर्यायसे चरित्र नाही केले. विधे वेदाला जविले, व्यभिचारी आदि धले निज पद. बहुत अवतार अवतरला देहो, परिया अवतारीचा न बलावो. देवान कळे अभिप्रावो, अगम्य पाहो हरिलीला.
तर भगवंताने आपल्या अवतारामध्ये नाना प्रकारचं कार्य केलेलं आहे धर्माचं. भगवंताने गोकुळात असताना जे काही कर्म केलेलं आहे तर त्या कर्माचा आपण जर भक्तिभावाने विचार केला, चिंतन केलं, स्मरण केलं तर काय होतं? कृष्ण कर्माचे करे जो स्मरण, ते कर्मची तोडी कर्मबंधन, ऐसे उदार कर्माचरण आचरला श्रीकृष्ण धनुद्धरणा. भगवंताने गोकुळात असताना चोरी कर्म केलेला आहे आणि भगवंताने केलेलं चोरी कर्म ही साऱ्या जगात प्रसिद्ध झालेलं आहे. चोरी हा शब्द चांगला नाही. चोरी शब्द ऐकला की वेगळं चिंतन मनात येतं, पण भगवंताची चोरी वेगळी आहे. आणि भगवंताला चोरी करण्याचं कामच काय? ज्याने सगळं जगत निर्माण केलं त्याला चोर कोण म्हणणार? विठ्ठला विठ्ठल. हो, पण भगवंताने केलेली चोरी जर ती आपण मुखाने गायली तर काय होतं? श्रीकृष्णाची चोरी गीती गाता सुवर्ण सया पावनता. सोन्याची चोरी करणारा जरी असला तर पावन होतो, दोषमुक्त होतो. म्हणून कोणी म्हणतील बरं आहे, करा चोऱ्या, ऐका चरित्र देवाचं, बरं आहे, पण तसं चालणार नाही. तुम्ही जर मुद्दाम होऊनच चोरी कर्म करू लागलात तर तुमचं पाप जाणार नाही, उलट वाढतं होणार. विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. ज्यांना कळून चुकलं, आपण पापकर्म केलं आणि ज्यांनी खंत व्यक्त केली, पश्चाताप केला की देवा हे माझ्याकडून बरं नाही झालं, मी दोष पात्र आहे, काही कर पण आमचा गुन्हा माफ कर, त्यांनी जर असं भाविक होऊन जर भगवंताचं कीर्तन श्रवण केलं, कथा चरित्र ऐकलं, नंतर त्याचं पाप जातं. विठ्ठला विठ्ठल. या अभंगाची थोडक्यात भूमिकाशी भगवंताने गोकुळामध्ये जो अवतार धारण केला तो सहजासहजी नव्हे. अनेक साधू संतांच्या देवाच्या पृथ्वी मातेच्या हाका देवाला प्राप्त झाल्या की देवा तुमच्या अवताराशिवाय आता पर्याय नाही.
म्हणून याकरता आपल्या अवताराची गरज सर्वांच्या हाका देवाला प्राप्त झाल्यानंतर आकाशाची वाणी सांगे सकळाशी तळमळ मानसी करू नका, देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षेल ब्राह्मण गाई भक्त. अशी आकाशवाणी पडली. देवाने आपली इच्छा सर्वांच्या कानी आकाशवाणीद्वारा जाहीर केली. आकाशाची वाणी सांगे सकळाशी तळमळ मानसी करू नका, देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षेल ब्राह्मण गाई भक्त. अशी देवाची वाणी आकाशवाणी कानी पडल्यानंतर सर्व देवता खुश, पृथ्वी माता खुश, सर्वजण आपल्या स्थानी निघून गेले. नंतर भगवंताने विचार केला, आपण लोकांना अर्थात देवांना या पृथ्वी मातेला शब्द दिला, तो खरा करणं आपलं काम आहे. म्हणून एक तर शब्द कोणाला देऊ नका आणि शब्द दिला तर खरा केल्याशिवाय राहू नका. विठ्ठला विठ्ठला. भगवंताने विचार केला अवतार धारण करायचा, कुठं करायचा, तर या पृथ्वी तलावर, या भारत देशामध्येच. पण भारत देश फारच मोठा, त्यापैकी उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश फार मोठा, त्यापैकी गोकुळ हे गाव आहे. गोकुळ गावामध्ये अनेक घरं आहेत, पैकी घर कोणाचं? बाळ कृष्ण नंदा घरी, बाळ कृष्ण नंदा घरी,
बाळ कृष्ण नंदा घरी, बाळ कृष्ण नंदा घरी,
बाळ कृष्ण नंदा घरी, बाळ कृष्ण नंदा घरी,
बाळ कृष्ण नंदा घरी, बाळ कृष्ण नंदा घरी.
आनंद नर नारी, आनंद नर नारी, बाळ कृष्ण नंदा घरी, बाळ कृष्ण नंदा घरी.
आनंद नर नारी, आनंद नर नारी, बाळ.
बाळकृष्ण कोणा घरी तर बाळकृष्ण नंदा घरी. नंदाच्या घरी भगवंताने अवतार धारण केला. नंदही भगवंताचे वडील हो, पण असं कानी पडलेलं आहे की त्या परिसरामध्ये बरेच नंद होते. नवनंद, नवोपनंद, सहा वृषभानू, दोन वृषभानूवर आणि एक नंदाराज अशी संख्या त्यांची. तर ज्यांच्याकडे नऊ लाख गाई त्यांना संज्ञा, त्यांना पदवी नंदाची होती. तर देवाकडे भरपूर गायी होत्या. नवलाख धेनो नंद बाबा की नित नव माखन होय. नऊ लाख गाय देवाकडे होत्या. आई मी तुझा एकुलता एक, गाई राखी तो नऊ लाख. आई मी तुझा एकुलता एक, गाई राखी तो नऊ लाख. गाई राखून झिजली नख मला जीव घाल, हे शोधे घराकडे चाल मला जीव घाल, हे शोधे घराकडे चाल मला जीव घाल.
यशोदे घराकडे चाल मला जीव घाल, यशोदे घराकडे चाल मला जीव घाल.
भगवान कृष्णाकडे नऊ लाख गाई होत्या. त्याकरता इथं नंदाचं नाव घेतलं. बाळकृष्ण कोणा घरी तर बाळकृष्ण नंदा घरी, नंदाच्या घरी भगवंताने अवतार धारण केला. तर अशा त्या भगवंताने गोकुळामध्ये असताना कोणत्या अवस्थेमध्ये चरित्र केलं तर ती चरित्र करण्याची अवस्था महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात.
येदसे चरित्र, येदसे चरित्र, येदसे चरित्र केले नारायण. येदसे चरित्र, येदसे चरित्र, येदसे चरित्र केले नारायण. येदसे चरित्र, येदसे चरित्र, येदसे चरित्र केले नारायण. येदसे चरित्र, येदसे चरित्र येदसे चरित्र येले नारायण.
हे दसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखिता, हे अभंगातील हे पहिले चरण आहे. तर महाराज बोलतात या अवस्थेमध्ये भगवंताने चरित्र केलं. हे दसे चरित्र, दशानाम अवस्था. माणसाच्या जीवनामध्ये तीन अवस्था, बाल अवस्था, तरुण अवस्था, वृद्धावस्था. आणखी काही अवस्था बारीक चिरीक आहेत. तर तरुण अवस्था भगवंताची होती, म्हणजे फारच मोठे तरुण नव्हते, कमी वयातच भगवंताने चरित्राला प्रारंभ केला. तसा विचार केला तर गर्भात असल्यापासून चरित्र सुरू झालं. विठ्ठला विठ्ठला असं पूर्ण जीवन चरित्राचं आहे. पण इथं जे आपल्याला चरित्र गायचं, चिंतन करायचं ते गोकुळात असलेलं. भगवान कृष्ण गोकुळात फारच वर्षे राहिले असं नव्हे, अकरा वर्षाच्या आतच चरित्र म्हणजे भगवान गोकुळामध्ये थांबले. अकरा वर्षापर्यंत गोकुळ, नंतर मथुरेत चौदा वर्ष, नंतर द्वारकेत शंभर वर्ष, एकंदर भूतालावर भगवान कृष्ण सव्वाशे वर्षे थांबले. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हे जसे चरित्र काय केलं, चरित्र केलं. देवाच्या जीवनामध्ये चरित्र असतं, आपल्या जीवनामध्ये चरित्र नसतं. ज्या काही अलौकिक घटना आहेत, अलौकिक घटना ज्या जीवनामध्ये घडू शकतात, करू शकतो ती व्यक्ती म्हणा, तो देव म्हणा, तर त्याला चरित्र असं म्हटलेलं आहे. तीन प्रकार आपण नेहमी ऐकतो, चित्र, विचित्र आणि चरित्र. काही जगामध्ये केवळ चित्रच आहेत, काही जगामध्ये विचित्रच आहेत. चित्रापेक्षा विचित्र बेकार असतात आणि हेच जगामध्ये अधर्म करतात. म्हणून जगामध्ये विचित्र माणसं नको आहेत. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आणि म्हणून जगाला चरित्रकाराची गरज आहे, ज्यांचं जीवन योग्य आणि शास्त्राला धरून चालतं ते संत जीवन देवजीवन आहे. अशा अनेक प्रकारच्या घटना भगवंताने आपल्या बालपणामध्ये केल्या, म्हणून त्याला चरित्र म्हटलं. भगवंताने बालपण असताना एवढी मोठी पुतना मावशी मावशी त्याला ठार केलं, याला चरित्र म्हणतात. की जिच्या अंगी हजारो हत्तीचं बळ होतं त्याला भगवंताने बालपणामध्ये ठार मारलं. एवढा मोठा डोंगर एका बोटावर धारण केला, एवढा मोठा कंस मामा ठार केला, एवढा मोठा अग्नी एका क्षणात गिळून टाकला, एवढा मोठा ब्रह्मदेव त्याला वेड लावून टाकला, एवढा मोठा इंद्र त्याचा गर्व नष्ट केला, एवढा मोठा कालिया नाग त्याची अकलपट्टी केली. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अशा अनेक घटना भगवंताने आपल्या बालपणामध्ये केल्या आहे. जसे चरित्र केले नारायणे, नारायण भगवान कृष्ण परमात्मा. देवाला भरपूर नाव आहे. कोई कही अलग, कोई वेद को अच्युत, कोई ब्रह्म को तत्व साकार निराकार. देवाला भरपूर अनंत नाव आहेत. तर या ठिकाणी ज्या नामाचं उच्चारण केलं ते नाव नारायण असं आहे. अर्थात जो सर्व नरांचं राहण्याचं ठिकाण म्हणून त्याला नारायण असं म्हटलं. विठ्ठला विठ्ठल. रांगता गोधने राखिता हे चरित्र केलं. कधी केलं? रांगत असताना आणि गाये राखत असताना केलं. इथं शब्द ठेवला गोधने. गोधन पूर्वीच्या काळातील खरी संपत्ती म्हणजे गाय. पूर्वीच्या काळातील खरी संपत्ती म्हणजे गाय. ज्याच्याकडे गाय त्याच्या घरी भगवान कृष्णाची पाय. आणि म्हणून गाई फार महत्वाची. जशी आपली आई तशी समजा गाई, आणि जशी समजा गाई तशी समजा आपली आई. फार मोठा अधिकार आहे. तेव्हा ज्या गाईचं परिपालन भगवान कृष्णाने केलं अशी मूर्ती काही महिन्यात आपल्या ठिकाणी येणार आहे. विठ्ठला विठ्ठला.
तर बा-, बाकी काही पालन करण्यापेक्षा आपण गाईचं परिपालन करा. एक पालन असं तुम्हाला पुण्य देणार, एक पालन असं ते तुम्हाला पाप देणार, एक पालन असं तुम्हाला पुण्यही नाही तुम्हाला पापही नाही. तुम्ही जर म्हशीचंच पालन केलं तर पुण्यही नाही पाप नाही. तुम्ही जर कोंबड्याचंच पालन केलं तर केवळ तुम्हाला पापच पाप लागणार. आणि तुम्ही जर गाईचंच पालन केलं, जरशा गाईचं नव्हे गावरान गाईचं पालन केलं तर तुम्हाला केवळ पुण्यच पुण्य लागणार. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
आणि सर्वांचं जीवन हे पुण्यकर्मातून चालतं. पुण्यकर्मातून सुख मिळतं, पापकर्मातून दुःख मिळतं. दुःख कोणाला आवडत नाही पण पाप केल्याशिवाय राहत नाही. आणि सुख सर्वांना आवडल्याशिवाय राहत नाहीत, पण बरेच माणसं पुण्य करत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुण्यकर्म आपल्या कधीही कामाला पडतं. कितीही मोठा प्रसंग असेल संकटाचा तर त्या प्रसंगी आपलं रक्षण आपलं पुण्य करतं. रक्षंती पुण्यानी पुराकृतानी. आपल्या जीवनामध्ये जरी खोल पाण्यामध्ये बुडण्याचा, अग्नीमध्ये जळण्याचा, उंचावून खाली पडण्याचा जरी प्रसंग असेल तर त्या प्रसंगी पुण्य आपलं रक्षण करतं, भगवान आपलं रक्षण करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. खऱ्या अर्थाने आपलं रक्षण करणारे संत असतात, देव असतो. आणि आपण केलेलं <clears throat> पुण्यकर्म, आपण केलेलं तप माणसाच्या जीवनामध्ये तप तप असावं, पुण्यकर्म असावं. याकरता दानधर्म करावा, श्रवण करावं, कीर्तन प्रवचन भजन वगैरे सद्ग्रंथाचं वाचन करावं. जेवढ्या चांगल्या गोष्टी त्यातून पुण्य निर्माण होत असतं. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, तर गायी राखत असताना भगवंताने चरित्र केलं. रांगता गोधेने राखित आहे हे सोंग सारिले या रूपे अनंत. तर गाय राखताना चरित्र करणं किंवा रांगताना चरित्र करणं एक प्रकारचं पार्ट, एक प्रकारचं सोंग. तर भगवंताने काय केलं, हे सोंग सारिले या रूपे अनंत. पुढे चालून भगवंताला बरेच काही कामं करायचे होते, म्हणून भगवंताने हे सगळं व्रत घेतलं. परंतु का हो भगवंताचं असं म्हणतात की रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, रंग नाही
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया,
हे रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया,
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया.
निराकार निर्गुण निराकार निर्गुण दे रघुराया दे रघुराया, हे मैं गुलाल मैं गुलाल
मैं गुलाम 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 मैं गुलाम.
हे मैं आहे एवढा मोठा भगवान तो तर अव्यक्त आहे, निराकार, निर्गुण निराकार आहे. पण तो कोणासाठी अवतीर्ण झाला? अभंगाचा शेवटचं चरण.
हाय तुका म्हणे धर्म संस्थापने, हाय तुका म्हणे धर्म संस्थापने.
हाय तुका म्हणे धर्म संस्थापने, हाय तुका म्हणे धर्म संस्थापने.
केला नारायण अवतार, केला नारायण अवतार, माझी वाणी तुझे वर्णी गुणधाम, माझी वाणी तुझे वर्णी गुणधाम.
केला नारायण अवतार, केला नारायण अवतार, माझी वाणी तुझे गुणधाम, माझी वाणी तुझे.
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायण अवतार, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे दे प्रेम काही कळा विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.